हॅलो फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये supushortsworld. कसे आहात सगळे? छान आहात ना? मी पण मस्त आहे. अवतार बघताय ना, नवरा म्हणालाय बाहेर जायचंय, पण अजून काही तो आला नाही आणि मी पण त्याची वाट बघते. मी तर नेहमीच वाट बघत असते त्याची, पण ठीक आहे, काम असतं त्याचं तर चालू असतं. पण आयुषला मी कधीपासून म्हणते की चल तयार हो. काय हाय, तयारी नाही करायची आहे, जायचं आहे ना बाहेर, सगळेजण वाट बघतायत. हा, आणि ही आहे आमची अम्मा, म्हणजे माझी सासू. मी आली इथे सासूच्या घरी ना. आज फ्रायडे आहे, 2-3 दिवस आम्ही इथेच राहणार आणि मग जाणार ओंकारमध्ये. आज आम्ही सगळे जाणार आहोत बाहेर. आता कुठे ते समजेल तुम्हाला पुढे पुढे, जरा बघत राहा माझा vlog. नवीनच आहे मी, जरा सपोर्ट करा मला पण. आणि काही असेल तर मी शेअर करतच राहीन, मी सांगितलं होतं. आता तयारी करते आणि भेटते तुम्हाला पुढे, कुठे कुठे जाते ते दाखवते मी तुम्हाला, ठीक आहे.
आता इथे तयारी करायला घेतली आहे. जास्त काही मेकअप वगैरे असं काही करायचं नाही, साधी सिंपल तयार झाले, कारण जवळच जायचं आहे, एवढं लांब काही जास्त जायचं नाही. तयारी म्हणजे काही पावडर लावायला घेतली आणि लिपस्टिक लावणार, बस एवढीच माझी तयारी असते. आणि मी आणि आयुष दोघंजणं तयार झालो होतो आणि वाट बघतोय सचिनची. सचिन आला की मग आम्ही निघणार आहोत. तोपर्यंत म्हटलं थोडा टाइमपास करून घेऊया.
फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत सगळेजण. ही आहे माझी हनी. हनीला तर बघतच असाल माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता परत आम्ही वाट बघतोय सचिनची, अजून काय आलेला नाहीये. आता बघ कोण आहे दरवाजात. आलेला आहे सचिन. कब से वेट कर रही हूँ मैं तेरा. हा, आणि आलेली आहे रेश्मा. आम्ही सगळेजण जात आहोत बाहेर. आता कुठे
रेडी होऊन सगळेजण निघालो होतो आता जाण्यासाठी. सचिन पण बाईक घेऊन आला होता आणि नित्या पण आला होता. मग म्हटलं चला डेस्टिनेशनला जाऊया. पण जाता जाता आम्हाला आठवलं, अरे आज रोहितबाईंचा बड्डे आहे. ते आमचे खूप खास फ्रेंड आहेत आणि केक शॉपचे ओनर आहेत. तेच केक शॉप आहे हे आणि ते लकीली तिथे होते म्हणून आम्ही म्हटलं चला केक कटिंग करून जाऊया, थोडी गाणी विणी गाऊया. त्यांना पण आम्हाला बघून खूप सरप्राईज झालं होतं, खूप खुश झाले होते आणि आम्ही पण खुश होतो. म्हटलं चला आता आलोच आहोत तर त्यांच्याच केक शॉपमधून केक घेऊया आणि केक कटिंग करू.
Happy birthday dear Rohit bhai, happy birthday to you, may God bless you, may God bless you.
Finally cake cutting करून निघालो आणि पोचलो होतो डेस्टिनेशनला. भाऊ कधीचा वाट बघत होता, फोन करून करून कंटाळला होता. शेवटी आम्ही आलो होतो आणि मग आम्ही पोचलो होतो हॉटेलमध्ये. आज संध्याकाळी आम्ही भेटलो होतो सगळेजण आणि अचानक आमचा Plan ठरला होता हॉटेलमध्ये डिनरला जायचा, म्हणूनच आम्ही सगळेजण इथे जमा झालो होतो. ही आहे वैभवी, भावाची बायको आणि हे तिची दोन मुलं आहेत. हा दिलीप आहे माझा भाऊ आणि आमच्याबरोबर आले होते नित्या, रेश्मा आणि हनी आणि त्याचबरोबर माझा नवराही होता माझ्याबरोबर, तो तर असणारच ना. ठीक आहे, चला आता पुढचा कार्यक्रम आम्ही सुरू करतो. आता आमचं डिस्कशन चालू आहे की जेवणामध्ये काय मागवायचं, व्हेज की नॉनव्हेज, व्हेज की नॉनव्हेज, कारण सगळेजण खूप कन्फ्यूज होते, पोरं पण होती. मग आम्ही फायनली ठरवलं होतं की चला आज आपण नॉनव्हेजची पार्टी करूया आणि पोरांसाठी आम्ही मागूया काहीतरी. ते अजून ठरवलं नव्हतं, पण ठीक आहे काहीतरी ठरवूया. पण आधी
मुलगी गिफ्ट भी नहीं.
ती बघते, आवाज ऐकला ना लगेच मोबाईल समोर बसते.
भावाचं आणि माझा डिस्कशन चालू होतं की अचानक भेटलं होतं म्हणून हा Plan ठरला होता. आम्ही खूप महिन्यापासून ठरवत होतो, पण Plan काही होत नव्हता बाहेर जाण्याचं, कोणाचं काय कोणाचं काय, टाईमच मिळत नाही. पण ह्याची आम्हाला जाणीव झाली होती की हा अचानक बाबा Plan ठरवला की तो सक्सेसफुल होतो आणि तुम्ही बघू शकता की तो सक्सेसफुल झाला आहे आणि आम्ही खूप हॅप्पी आहोत.
अभी खाना खा के बाहर आए तो क्यों? नहीं नहीं,
आणि आम्ही सरळ घुसलो होतो या आईस्क्रीम पार्लरमध्ये. खूप खूप प्रकारच्या इथे आईस्क्रीम होत्या. मला काही एवढं खायचं नव्हतं, पण मी सगळ्यांना मुद्दामून ढकलून घेऊन आली होती. म्हटलं अजून थोडा टाईम स्पेंड होईल. आणि सगळेजण ठरवत होते कुठला घ्यायचं, कुठला फ्लेवर घ्यायचं. मी म्हटलं मी सगळ्यांमधून थोडं थोडं खाईन आणि माझा नवरा नक्की सीताफळ घेईल मला माहिती होतं. आणि मी तुम्हाला दाखवते, त्याने सीताफळच घेतलेलं आहे इथे. आणि
सीताफल मैं भी खा सकती हूँ. ए, सीताफल मैं भी खा सकती हूँ. कैसे खिलाएगा? उलटे हाथ से.
सगळ्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आईस्क्रीम घेतलं होतं आणि सगळ्यात जास्त घेतलं होतं आमच्या रेशमाने, कारण तिचा उपवास होता ना, तिने जास्त काही हॉटेलमध्ये खाल्लं नव्हतं. तिने कुठलं तरी चॉकलेट शेक ऑर्डर केलं होतं, ती तिकडे बसून खात होती आणि आमचं सगळ्यांचं चालू होतं. त्यानंतर तिथून बाहेर पडलं तर भावाची इच्छा होत नव्हती जायची. मला म्हणतो चल आता जाऊया आपण पान खाण्यासाठी. मी म्हटलं अरे ते आपल्याला स्टेशनला जावं लागेल. बोलतो जाऊ दे, तेवढा अजून टाईम मिळेल आपल्याला. म्हटलं ठीक आहे चला जाऊया. आणि सचिन घेऊन निघाला पण होता लिटरली. पण तिथे पोचलो होतं फायनली. आणि मग नित्या गेला होता पानची ऑर्डर द्यायला आणि म्हटलं आता पान खाऊया. तोपर्यंत ह्या पोरांची इथे मस्ती चालू होती. बघा कसे मस्ती करतायत, खेळतायत, ती काय मारामारी चालू नाही. खूप दिवसांनी भेटले होते म्हणून खूप खूप असं एन्जॉय केलं होतं त्या लोकांनी. आणि नंतर फायनली नित्या पान घेऊन आला होता, ते आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लं होतं. मग जायचं होतं घरच्या दिशेने. आता घरी जायची वेळ आली होती म्हणून सगळ्यांनी सगळ्यांना केलं बाय बाय. इच्छा नव्हती पण आजचा दिवस एवढा छान होता ना, खूप छान होता, आम्हाला खूप मजा आली होती.
आता आलेलो आहे घरी आणि आता आम्ही चेंज वगैरे करून झोपतो. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये.
Good night. Bye family.
Bye, good night.